संकष्ट चतुर्थी चंद्रोदय महत्त्व चुकूनही या दिवशी 5 भाज्या खाऊ नये. या नियमांचं पालन आवर्जून करावं. आज बुधवार 24 जुलै या दिवशी आलेली आहे संकष्ट चतुर्थी. हा दिवस गणपती बाप्पांना समर्पित असतो. या दिवशी पूजा आराधना केल्याने गणपती बाप्पा प्रसन्न होतात. गणपती बाप्पाला ज्ञानदेवता, बुद्धीचे देवता म्हणून ओळखले जाते. चंद्रदेवाला अर्घ द्यायचा आहे. चंद्रदेवाचा मंत्र म्हणायचा आहे. खिरीचा नैवेद्य रात्री चंद्राखाली ठेवायचा आहे. घरातील सर्व सदस्यांनी हा नैवेद्य, हा प्रसाद ग्रहण करायचा आहे. चंद्रोदय वेळ आहे 9:47 पासून. तुम्ही 10 वाजेपर्यंत हा उपवास सोडू शकता. या दिवशी कोणत्या चुकूनही भाजी संध्याकाळच्या वेळी खायची नाही. तर पहा, कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. मांसाहारी पदार्थ, वांग, गोबीची भाजी, मसूरची डाळ, उडदाची डाळ ह्या भाज्या वर्ज्य करायच्या आहेत. आपल्या मुलाच्या जीवनामध्ये प्रगती होण्यासाठी संध्याकाळी गणपती बाप्पाजवळ एक दिवा लावायचा आहे. अथर्वशीर्षाचं पठण 3 वेळा करायचं आहे. श्री गणेशाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. संध्याकाळी कापुरासोबत खोबरं, तमालपत्र, 5 लवंग, भीमसेन कापुराच्या वड्या 5 आणि त्यावर गाईचे शुद्ध तूप टाकायचे आहे आणि प्रज्वलित करायचं आहे आणि गणपती बाप्पाची आरती म्हणायची आहे आणि सर्व घरामध्ये धूर दाखवायचा आहे. घरातील दरवाजे, खिडकी उघडे करायचे आहे. संध्याकाळी गणेश बाप्पाची पूजा करून बाप्पाला जास्वंदाची फुले, दुर्वा, शेंदूर नक्की अर्पण करावे. गणपती बाप्पाला लाल शेंदूर लावावे. असं केल्याने मंगळदोष संपत असतो आणि व तुमच्या जीवनात कोणतेही दोष राहत नाही. तर पहा, आपल्याला लाल रंगाचं वस्त्र घ्यावे. त्यामध्ये आपल्याला 108 हिरवे मूग ठेवायचे आहे. त्या अगोदर आपल्याला एका प्लेटमध्ये हिरवे मूग, दुसऱ्या प्लेटमध्ये एक एक हिरवे मूग टाकायचे आहे. मुलाला जवळ बसवायचा आहे आणि त्यावर ओम गण गणपती नमः हा मंत्र जप करायचा आहे आणि एक एक मूग त्या प्लेटमध्ये टाकायचे आहे आणि त्या प्लेटमध्ये सर्व 108 हिरवे मूग पोटलीमध्ये बांधून ठेवायचे आहे आणि याची पोटली तयार करायची आहे. गणपती बाप्पाच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर तिथे पूजा मांडली आहे, तिथे ठेवायचे आहे. जास्वंदाची फुले, 21 मोदक, 21 दुर्गा अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी पोटली तुम्हाला उचलायची आहे आणि जिथे तुमचा मुलगा झोपत असतो त्याच्या उशीखाली तुम्हाला ही पोटली रोज ठेवायची आहे. जोपर्यंत इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत पोटली तशीच ठेवायची आहे. नदीमध्ये नंतर विसर्जित करायची आहे. हा उपाय नक्की करून पहा. मुलाच्या जीवनामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये यशप्राप्ती नक्की होईल. एक पान जास्वंदाचे घ्यायचं आहे आणि त्यावर आपली इच्छा लिहायची आहे. नोकरी प्राप्ती असेल, सरकारी असेल किंवा तुम्हाला एखाद्या व्यवसायामध्ये प्रगती हवी असेल, कोणती इच्छा एक व्यक्त करायची आहे. प्लेटवर आपल्याला गणपती बाप्पाला ठेवायचं आहे, विधिवत पूजा करायची आहे आणि मूर्तीजवळ एका प्लेटमध्ये ठेवायची आहे आणि त्यानंतर अथर्वशीर्षाचे पठण आपल्याला करायचे आहे, आरती करायची आहे आणि आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. सर्व मनोकामना पूर्ण होत असतात. श्री गणेशाय नमः.